सो फायनली माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज काही स्पेशल नसताना खूप बाहेरचं मन केलं होतं खाण्यासाठी. तर काय काय खाण्याचं डिसाईड होतं हे आम्ही अजूनही डिसाईड केलं नव्हतं. मला खूप दिवसापासून गुलाबजाम खायची इच्छा झाली होती. सो मी गुलाबजाम फर्स्ट प्रायोरिटी दिली की आपण इथून सुरुवात करूया आणि पुढे जाऊन बघूया आपण काय काय खाणार आहोत. काही सेकंदातच गुलाबजाम संपून तिथेच बाजूला असलेली पाणीपुरी आमच्या डोळ्यासमोर आली आणि म्हटलं की आता ह्याच्यावर ट्राय केलंच पाहिजे, कारण की हे पण एक बनताच आहे ना, म्हणजे खाण्याचा हा आपला एक शौकीनच पदार्थ आहे. सो थोडाही वेळ न घालवता मी तयार झाले, तत्पर झाले की आपल्याला आता पाणीपुरी खायची आहे, ठीक आहे. आणि माझ्यासोबत मी सगळ्यांना घेत होती, जे माझ्यासोबत आलेले इन्क्लूड करत होती, पण ते म्हटले की तूच खा, कारण की आम त्यांना काहीतरी वेगळं खायचं होतं, नॉनव्हेज खायचं होतं. मी प्युअर व्हेज असल्यामुळे मी फक्त आणि फक्त पाणीपुरी, शेवपुरी, वडापाव या गोष्टीला मी बाहेरच्या गोष्टीला प्रिफर करते. सो आणि मी पाणीपुरीमध्ये बघा काही का खात असले एकटी आणि हे लोक जे माझ्यासोबत येतात ते लोक इन्क्लूड नाही होत असं कदापि होत नाही, ठीक आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी इन्क्लूड नाही करत, तेच येत नाहीत आणि नंतर मग कॅमेरा ऑफ झाल्यावर बरोबर खायला येतात, पण यावेळेस पकडले गेले, बरोबर. असं नेहमीच होतं आणि सगळे मला खादाड म्हणतात, पण असं काही नाही आहे. आज असा दिवस होता की मी म्हटलं की आज भरपूर बाहेरचं खाऊन घ्यायचं आहे, कारण की डॉक्टरने आपल्याला सांगितले बाहेरचं खाणं बंद करायचं आहे. सो ह्यांचं तोंड बघून मला कळलं आता ह्यांना खरंच त्यांच्या आवडीचं खायला जायचं आहे. थोडी पण वेळ घालवता म्हणजे वाया घालवू न देता आम्ही डायरेक्ट गेलो खाऊगल्लीला. इथून आमच्या एरियापासून ती जवळच आहे खाऊगल्ली, जिथे भरपूर सारे व्हरायटीज मिळतात. ज्या एक्साइटमेंटने आम्ही निघालो आहे त्याच एक्साइटमेंटने तिथे अवेलेबिलिटी असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मिडल सीट ही माझी ठरलेली सीट आहे म्हणा, आम्ही तिघं कुठेही जाताना, त्यामुळे खूपच अवघड होतं. त्यामुळेही हेच रिझन होतं की मी माझी गाडी घ्यायचं, की आपली गाडी असेल तर आपण किती सेफ फील करतो, पण हे जे सुकून असतं ना हे ते वेगळंच असतं, ठीक आहे. त्यामुळे मी ह्या गोष्टी खूप मिस करते. आता जिथे लोकेशनला जायचं होतं तिथं आम्ही पा फायनली पोचलो आहे. आणि माझ्या हजबंडचं प्र प्रत्येक वेळी ना एकीकडेच लक्ष जातं, ते पण ते म्हणजे मंचुरियन सूप ह्या गोष्टीकडे, आणि ती त्यांनी ती गोष्ट मागवली. जरी मी दोन गोष्टी खाल्ल्या असतील तरी पण माझं मन काही भरलेलं नाही आहे. सो मी अशा शोधत होते जिथे मला काही गोष्टी आवडतात मनापासून आणि ते तिथे अवेलेबल नेहमी असते हेही मला माहिती आहे. सो मी पटकन असा फ्रँकी रोल मागवला आहे, जो मी नेहमी बाहेर गेल्यावर प्रिफर करते, कारण की आता म्हणजे लवकर काय बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे खाऊन घेतलेलं बरं ना. हा व्हिडिओ मी गावी असताना शूट नाही केला, हा व्हिडिओ मी तिकडे असताना शूट केला, पण मी तो टाकला नाही आहे कारण की माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे मी हा व्हिडिओ आत्ता टाकते. आणि सध्या मी गावी असल्यामुळे गावचे व्हिडिओ तुम्हाला टाकते, पण हा हे क्लिप्स मला आता दिसले, त्यामुळे म्हटलं की हे व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे, कारण नाहीतर हे वाया जातील किंवा स्किप होतील माझ्याकडून. दिसताना मी एवढी हेल्दी दिसतच नाही आहे, पण तरी पण मला इतका मोठा बाव केला आहे की तू किती मोठी आहेस, जाड आहेस वगैरे वगैरे, त्यामुळे तुम्हाला तुला इतके कॉम्प्लिकेशन्स असतात, आजारी असते, असं तसं. पण खरं सांगू, मी आजारी नाही आहे, मी एकदम फिट आहे, फाईन आहे. पण होतं, नेचर आहे माणसाचा, होतं. आणि लवकरच मी बारीक होणार आहे, ठीक आहे. बऱ्यापैकी मी माझ्या क्रेविंग्स खूप कंट्रोल केल्या आहेत पहिल्यापेक्षा जास्त. आणि ही सुरुवात मी आत्ता केली की वास घेत मी जेवण करते, कारण की आधी जिथे मी दोन खायच्या गोष्टी तिथे मी आता एकाच खाते, कारण की फ्रँकी म्हणजे ज्या काही सिलेक्टेड गोष्टी आहेत त्या मी खूप कंट्रोल केल्या आहेत. ज्या मी म्हणजे क्वांटिटी दोन खायची तिथे मी आता एकच खाते. आणि माझा फेस पण बघा तर म्हणजे एकदम टोनमध्ये यायला लागला आहे, कारण की स्वतःच्या जी मनावर घेतलेल्या गोष्टी त्या दिसू लागतात. त्यामुळे डोळ्यातून पाणी येईपर्यंत तेवढं स्पायसी खाणं म्हणजे मला मन किती मस्ती. इथे पावभाजी पण चालली होती. पावभाजी खायचं तर थोडा पण इच्छा नव्हती, पण ते मला बघायला खूप आवडतात. ते जे स्मॅश करतात ना त्या गोष्टी मला बघायला खूप आवडतात. हे मस्त नॉनव्हेजचं फ्रँकी खाऊन आले तिकडून आणि मंचुरियन खाऊन आलेत. आणि माझ्या एकाच फ्रँकीमुळे माझी बँड वाजलेली आहे चांगलीच, कारण की मी त्यांना स्पायसी सांगितले आणि त्यांनी अल्ट्रा स्पायसी बनवून दिली होती मला. आज ना आज इव्हिनिंगपासून ते डिनरपर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत खाण्याच्या बाबतीत. सो इकडून झालं की तिकडे, तिकडून झालं की इकडे. घरी जाताना विचार केला की घरीच जेवायचं नाही आहे आणि ह्या गोष्टींचं काय पोट भरणार नाही. सो आम्ही अजून एक आमच्या इकडच्या जवळच्या the bytes या रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि आतमध्ये शिरल्यावर अशी वाईब्स आली की आपण खूपच मोठे रिच पर्सन आहोत, अशी वाईब्स आली. सो आता आम्ही डिसाईड केल्याचप्रमाणे डिनर तर स्किप करणारच होतो त्या दिवशीचा. सो म्हटलं की आता इथं आलोच आहे तर आपण डिनर म्हणजे करूनच जाऊया ना, कशाला उगाचच घरी जाऊन परत एक खा, दोन खा, तीन खा, अशा चार गोष्टी खाण्यापेक्षा इथेच आपण डिनर कंप्लीट करून जाऊया. घरी फोन करून सांगितलं की डि आम्ही डिनरला नाही येत आणि वेटिंग करत होतं आपल्या डिनर म्हणजे आपल्या डिशची की डिश कधी येते. डिश अशी काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी नव्हती मागवलेली, कारण की आम्ही भरपूर काही खाल्लं होतं, त्यामुळे आम्ही एकच असं फुल काही मागवलं होतं आणि ते डिवाईड केलं होतं. मतलब तीन ह्याच्या गो तीन तिघांमध्ये आम्ही डिवाईड केलं होतं. आणि इतका रिच तो हॉटेल होता, रेस्टॉरंट होता. रिच रेस्टॉरंट असल्यामुळे ते तिकडचं फूड पण एकदम डिलिशियस, सॉफ्ट आणि खूपच सुंदर होता. कारण की <clears throat> बोलतात ना पे ऑफ असं फूड होतं. सो फायनली डॉक्टरने वॉर्निंग दिल्यावर मी मन भरून आजचा दिवस घालवला आहे. सो भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.